अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीविषयी आज मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला दत्त जयंतीच्या आणि आपल्या गुरूंचे जो उत्सव चालणार आहे त्याविषयी खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तर आजचा माझा जो छोटासा अनुभव आला मला या पारायणाचा, तो मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच मला त्या दिवशी सांगितलं नाही, म्हटलं नंतर सांगू आपण एखाद दिवशी. आणि आज मला वाटलं की दत्त जयंती निमित्ताने आपण तुमच्यासोबत शेअर करू. तर बघा, आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो आणि गुरुचरित्राचं पारायण आपण जेव्हा जेव्हा करत असतो तेव्हा तेव्हा महाराज आपल्याला भेटायला येत असतात. मी मागेही बोलली, बरेच लोक असे असतात की ह्या गोष्टी मानत नाहीत किंवा मानतात. हा प्रत्येकाचा भाव जो असतो ना, आपल्या मनाचा भाव जो असतो त्याच्यावर अवलंबून असतो. आपण किती मनापासून करतो, आपण किती जीव लावून करतो किंवा आपल्यात काही कमी असतं का, त्यामुळे मागे पुढे म्हणजे हे अनुभव होत असतात. आता बरेच लोक असे बोलतात की ताई मला का अनुभव येत नाही, कारण तसे मेसेज आलेले होते म्हणून सांगते. तर बघा, आपल्यात काहीतरी कमी असते, आपल्याला तेवढं आपलं मन निर्मळ होण्यासाठी किंवा आपल्यातल्या काही चुका असतात त्या दुरुस्त करण्यासाठी किंवा आपला विश्वास जो असतो महाराजांवर तो बघण्यासाठी सुद्धा महाराज काही गोष्टी करत असतात आणि त्यातून आपण शिकत असतो. आणि आपला विश्वास जो असतो तो निस्वार्थ भावनेने आहे का, आपल्याला जरी दर्शन दिलं नाही तरी देखील आपला भाव कमी होतो का, ते सुद्धा महाराज बघत असतील, हे लक्षात ठेवायचं आपण. त्यामुळे आपण आपला भाव ठेवून आपण सेवा करायची असते. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. तर मला तुमच्यासोबत थोडं बोलायचं, तर जे काही आपले गुरुचरित्राविषयी सगळे प्रश्न उत्तर झाले, बरेचसे झालं लोकांचं, सगळ्यांचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला. तर माझा छोटासा अनुभव होता, म्हटलं तो पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर माझी जी जागा असते देवघरासमोरच मी पाठ मांडलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. इथे नेहमी मी इथेच म्हणजे जी मांडणी असते माझी इथेच असते आणि महाराजांची पण मूर्ती इथे असते. या प्रकारे मी मांडलेलं असते, इथे पाठ असतो. <clears throat> यापुढे इथे नैवेद्यासाठी पाठ ठेवते मी आणि इथे माझं आसन असतं जे मी की आता टेबलावर वरती ठेवते. जेव्हा मी बसत असते वाचन करायला तेव्हा मी खाली ठेवत असते, म्हणजे जेणेकरून कोणाचा पाय लागू नये म्हणून मी वरती ठेवत असते, मात्र वाचताना खाली येते. तर इथे मी वाचनाला बसलेली होती. तर दिवस होता म्हणजे चौथ्या दिवशी वाचन आलं माझं. आता चौथ्या दिवशी माझं असं आलं की बऱ्याच लोकांनी 9 तारखेला चालूच केला होता, आपला सप्ताह चालू झाला होता. काही कारणास्तव मी 9 तारखेला पारायणला बसली नव्हती. 9 तारखेपासून मी चालू केलेलं नव्हतं आणि सगळ्यांचा आपला सप्ताह जो होता तो 9 तारखेपासून 16 पर्यंत होता, बरोबर. तर 9 तारखेला बसली नाही आणि मग माझा नैवेद्य जो असतो, जे आपले 4 कुत्र्यांना आणि एक गाईला द्यायचा, तो देखील दिला गेलेला नव्हता 9 तारखेला. 10 तारखेच्या दिवशी तर सकाळी मी नैवेद्य दिला 11 11:30 वाजता बाय चान्स. तर माझी इच्छा पूर्ण होती की मला पारायण करायचंय, काही असू देत, कारण मी खूप थकलेली होती. माझं जे काही म्हणजे पर्सनल गोष्टी आहेत ते मी शेअर करू शकत नाही, पण मी खूप थकलेली होती, दमलेली होती. माझी म्हणजे कंडिशन नव्हती की मी पारायण करू शकते. तर त्यानंतर माझं मग ठरलं की 10 तारखेला मला करायचंच आहे. मनाचा भाव पूर्ण होता, तर मला करायचाच आहे. म्हटलं ठीक आहे. 11:30 वाजता मी नैवेद्य देऊन आली, गाईच्या गोठ्यात गेली, चपाती खाऊ घालून आली, कुत्र्यांना नैवेद्य दिला, 4 कुत्र्यांना. त्यानंतर 12 ते 12:30 आपली सेवा बंद राहत असते. घरी आल्यानंतर 11:45 झाले. म्हटलं ठीक आहे चला. मग घरातलं पूर्ण आवरलं मी, सगळ्यांचे जेवण, मुलांचे, मिस्टरांचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर मी 1 वाजता वाचन करायला बसले. वाचन करायच्या बसली त्याआधी आपलं सगळंच असतं, पाठ वगैरे सगळं मांडून रेडी होतं. त्यानंतर जे काही आपलं असतं मंत्र स्तोत्र सगळ्या गोष्टी झाल्या, आरती झाली 1 वाजता आणि त्यानंतर मी वाचनासाठी बसली. म्हणजे माझं सगळं काही गोष्टी 1 वाजता चालू झाल्या. 1 ते मी 1:45 पर्यंत वाचन केलं आणि सुरुवातीचे 2 अध्याय वाचले, कारण माझा पहिला दिवस होता, 10 तारखेला पहिला दिवस होता माझा. माझे 2 अध्याय होत नाही, दुसऱ्या अध्यायाला अक्षरशः मला एवढी झोप येत होती, कारण मी खूप थकलेली होती, दमलेली होती, माझी अवस्थाच नव्हती वाचन करायची. पण 9 अध्याय होते आपले पहिल्या दिवशी. मी 2 अध्याय कसे तरी वाचलेत आणि नंतर मी थांबवलं तिथे, कारण आपण जे वाचन करत असतो ते आपल्याला लक्षात येणं किंवा त्यामधून आपण काहीतरी नव्याने काहीतरी शिकणं ते खूप महत्वाचं असतं. आणि मला काही समजतच नव्हतं. मी शेवटी महाराजांजवळ माफी मागितली, जागेवरून उठली आणि म्हटलं बस आता नाही, मी सरळ झोपून गेली. माझी अवस्था कंडिशन बेकार होती एकदम. मी त्यानंतर 3 वाजले, म्हटलं आता बसणारच नाही. 3ला माझी म्हणजे मनाची तयारी नव्हती, मी बसले नाही त्या दिवशी. मग फक्त पहिल्या दिवशी माझे 2 अध्याय झाले. मावशींना मी केंद्रात विचारलेलं होतं, मावशी बोलल्या चालेल बेटा, सुरुवात जरी तू केली पण तू दुसऱ्या दिवशी हे जे अध्याय असतात हे कव्हर करशील का, जर करशील तर मग कर तू पारायण, असं त्या मला बोललेल्या होत्या. मी दुसऱ्या दिवशीच म्हणजे 11 तारखेला जे राहिलेले अध्याय होते पहिल्या दिवसाचे, म्हणजेच 9 अध्याय होते, त्यापैकी 2च वाचन केले. त्यानंतर जे 7 अध्याय होते ते मी सकाळी 5:30ला बसले, 5:30 5:45ला बसली असेल, ते 7च्या आधी माझं वाचन झालं पहिल्या दिवसाचे 7 अध्याय. त्यानंतर घरात परत उठली, आवरलं पटापट, जेवण वगैरे बनवलं, मुलांचं सगळ्या गोष्टी झाल्या. मोठ्या मुलाचा डबा तर सकाळीच जातो. त्यानंतर मी परत बसली, 8 साडे देवपूजा वगैरे झाली नंतर, आणि नंतर परत बसली आणि ते दुसऱ्या दिवसाचे जे अध्याय होते आपले ते सुद्धा मी वाचून टाकले 11:30 पर्यंत. त्या गोष्टी झाल्यात, नैवेद्य वगैरे सगळं झालं. त्यानंतर तिसऱ्या दिवशी मी नॉर्मल झाली, म्हणजे तब्येत एकदम व्यवस्थित. दुसऱ्या दिवशी देखील मला काही एक त्रास झाला नाही वाचनाला, फक्त पहिल्या दिवशी झाला, दुसऱ्या दिवशी काही वाटलं नाही.
तिसऱ्या दिवशी मला काही असं जाणवलं नाही. आणि चौथ्या दिवशी मी जेव्हा वाचायला बसले तर इथे वाचायला बसलेली होती, नॉर्मल चालू होतं आणि पाठीचा कणा जो असतो मला तो त्रास होत होता. मला म्हणजे असह्य होत होतं की माझ्याकडनं बसलंच जाणार नाही. पण म्हटलं महाराजांना, म्हटलं मला करायचंय, करून घेणं तुमचं काम आहे, मी फक्त करणार आहे, पण करायचं काम ते करत असतात, आपण कोणी नसतो. म्हटलं मला करायचंय, तुम्ही हट्ट म्हणा काही म्हणा, मला करायचंय पारायण. मी बसली इथे आणि त्यानंतर असं काही घडलं तुम्हाला दाखवेल मी इथे, तर टाकेल. तर मी बसल्यानंतर 3 अध्याय झाले सुरुवातीचे, चौथा अध्याय माझा चालू होता वाचनाचा. आणि मी काय करते, जेव्हा वाचन करते तेव्हा तुपाचा दिवा प्रज्वलित करत असते. तेव्हा तेलाचा दिवा अखंड असतो आणि तुपाचा मात्र इथे असतो. हा माझा म्हणजे जेव्हा वाचन करते तेव्हा मी प्रज्वलित करत असते तुपाचा दिवा, आपल्या गाईचा तुपाचा. आणि वाचन करत होते, 3 अध्याय झाले. चौथ्या अध्यायाच्या वेळेस मी आपली मग्न, जे वाचन करत असतो ते वाचन करून आपल्याला त्यामधून शिकायचं असतं, त्यामुळे माझं आणि सतत गुरुचरित्र करतो त्यामुळे ते शब्द पण म्हणजे समजायला एकदम इझी जातात मराठीसारखेच. मी एकदम मग्न होते त्या अध्यायामध्ये. आणि त्यानंतर असं घडलं की जी पाटी आहे मी तुम्हाला दाखवते ते, ही पाटी एकदम म्हणजे वाजली. ती आपण हाताने स्पर्श केला तेव्हाच वाजू शकते. ती जर आपण अशी वाजव किंवा तिची ती वाजणार नाही, किंवा तिच्यावर वस्तू ठेवू किंवा मग आपण हे ड्रॉवर लोटू तेव्हा वाजत असते, बरोबर. पण मी वाचत असताना ती पाटी खडकन आवाज आला, जसं कोणीतरी तिचे हात ठेवला पटकन असा कडाका म्हणजे आवाज आला. आणि नंतर मला वाटलं की ही पाटी कशी वाजली. घरात कोणी नव्हतं, मिस्टर नव्हते, मुलं नव्हते, सगळे गेलेले होते, ड्युटीवर गेले, बाहेर मुलं शाळेत गेले लहाना. वाजली तर कशी वाजली, म्हटलं जाऊ देत. मग मी परत वाचन करायला सुरुवात केली. मनात परत 2 मिनिट वाचन केलं आणि त्यानंतर मला वाटलं की मग वाजली कशी ही. परत माझ्या डोक्यात आलं की वाजली म्हणजे काहीतरी संकेत असावा महाराजांचा. नंतर मला आठवलं की महाराजांचा संकेत असावा. आणि आसन, जे आसन आहे इथे महाराजांचं आसन माझ्याजवळ टाकलेलं असतं जेव्हा पण मी वाचन करत असते. आणि त्यानंतर मी दिव्यात बघितलं तर जो तुपाचा दिवा होता, म्हणजे ते संकेत पाटी वाजल्यानंतर मी तुपाचा दिवा बघते तर त्यामध्ये मला दत्त महाराजांचं जे चेहऱ्याचा आकार असतो तो दिसला मला, म्हणजे तसं जाणवलं मला. आणि नंतर मग असं झालं की म्हटलं आता व्हिडिओ कसा काढू की नंतर काढू. मग तेव्हा मी मोबाईल जवळ बाजूला ठेवलेला होता, वाचन झालं त्यानंतर मी तो व्हिडिओ काढला, तर थोडासा तुमच्याबरोबर शेअर करते. तर जो आकार होता तो फुलाचा आकार काळ्या कलरचा होता वरचा, आणि खाली जो होता जो चेहरा आपल्याला दिसत असतो बघा दत्त महाराजांचा, तर तो अग्नीचा बनलेला होता खालचा जो होता तो. म्हणजे वरचा जो आकार होता तो महाराजांचा ज्या जटा असतात दत्त महाराजांच्या त्रिमूर्ती असतात तीन मुख, त्यांच्या एकत्र जोडलेले होते जसे डोके, आणि खाली जो चेहरा मात्र होता तो वेगवेगळे 3 आकार घेतलेले होते अग्नीने. या प्रकारे मला दर्शन दिलं महाराजांनी.
म्हणजे मी तरी तेच मानेल, म्हणजे आपण जेवढं सकारात्मक कोणत्याही गोष्टीतून घेत राहिलो तर तेवढे आपण पॉझिटिव्ह होत जातो, आपलं मन तेवढं पॉझिटिव्ह होतं आणि परमात्माकडे वळलं जातं. तर मी ते बघितलं आणि त्यानंतर महाराजांनाच म्हटलं की अरे हा, माझं लक्ष नव्हतं दिव्याकडे, म्हणून तुम्ही म्हणजे काहीतरी दृष्टांत म्हणजे संकेत दिला मला. म्हणजे ती पाटी वाजली. आता ती वाजली कशी ते मला अजून पण माहिती नाही. मी त्यानंतर दिवसभरात 2-3 वेळा मी ट्राय केला त्या दिवशी, पण ती तिची ती वाजतच नाही, कधीच वाजत नाही पाटी जी आपली आपण नैवेद्य ठेवत असतो ती. पण तेव्हा आवाज आला मात्र. तर त्यामुळे हा छोटासा अनुभव होता. पण एक आहे की आपण जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा नक्कीच महाराज येत असतात, आपल्याला भेटायला नक्की येतात, हे तेवढं शाश्वत सत्य आहे, कुठल्याही रूपात असू द्या. पण एक मी तुम्हाला सांगेन, मी कधीच म्हणत नाही की महाराज तुम्ही मला भेटायलाच यावं. मी कधीच म्हणत नाही. कधीही पारायण केलं असेल गुरुचरित्राचं, मी महाराजांना कधीच म्हणत नाही की महाराज येतील किंवा भेटतील किंवा असं घडेल, नाही. मी फक्त माझ्या बघा स्वमनाने गुरुचरित्राचं पारायण मला करायचं असतं. माझ्या गुरूंचं चरित्र मला त्यामधून काहीतरी भेटेल, त्यामधून काहीतरी शिकेल किंवा महाराजांच्या चरणी मला ही सेवा अर्पण करायची, हे माझं ध्येय असतं. त्यामागे कुठेही मी स्वार्थ ठेवत नाही. खरं तर पहिलं बघितलं तर कधीच म्हणजे स्वार्थ बघत नाही. तर या प्रकारे माझ्याबरोबर घडलं. आणि ज्या ताईंना अनुभव आला नसेल तर त्यांनी मन जे असतं हे तुम्ही छोटं करू नका, कारण आपल्यामधील काहीतरी दोष असतात. अजून पुढचं पारायण केलं की अजून थोड्या प्रमाणात म्हणजे काहीतरी प्रगतीच्या मार्गाने किंवा अध्यात्माकडे आपण जात असतो. आपल्यातल्या कमी असतात त्या त्रुटी भरून घेत असतात महाराज, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कुठेही नाराज होऊ नका किंवा मन हे नका करू. नक्कीच या गोष्टीतून सुद्धा महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपण यांना भेटायलाच गेलो तरच का, किंवा नाहीच गेलो किंवा अशा गोष्टी असतात का, तर असं असतं. त्यामुळे कोणी मनात शंका आणू नका, निशंक भावनेने तुम्ही सेवा करा, नक्कीच महाराज आपल्या पाठीशी सदैव राहत असतात. हा होता छोटासा अनुभव माझा, पण खूप चांगलं वाटलं. सुरुवातीला खूप रडायला यायचं जेव्हा आपण असे अनुभव घडायचे. मागच्या वर्षी जेव्हा श्वान रूपात महाराजांनी मला दर्शन दिलं, खूप रडली होती, अर्धा तास रडत बसली होती मी इथे देवाजवळ बसून. पण आता कसं की महाराज असतात आपल्या सभोवताली, म्हणजे माझा विश्वास तयार झालेला आहे. जेव्हा पण मी गुरुचरित्र वाचन करत असते की मला एक विश्वास असतो की महाराज इथेच असतात, माझ्याजवळ बसतात, ते बसतात माझ्याजवळ आणि मी वाचन करते, ते ऐकत असतात. हा माझा भाव झालेला आहे. म्हणजे ती पाटी वाजल्याबरोबर मला काही एवढं हे वाटलं नाही की बापरे म्हणजे असं कसं काय घडलं, हे नाही की मी फक्त हा विचार केला की पाटी वाजली म्हणजे का वाजली असावी किंवा काय यामागचं कारण काय आहे, हे माझ्या मनात आलं. आणि त्यानंतर मी मग दीप जो प्रज्वलित केलेला होता, तुपाचा दिवा, त्यामध्ये मला महाराजांचं म्हणजे असं जाणवलं आणि दिसलं. त्यामधून मी की म्हणजे दत्त महाराज मला साक्षात त्यांनी थोडंफार सूक्ष्म रूपात का असेना दर्शन दिलं आणि माझ्या सेवेला त्यांनी रुजू केलं असं मी मान्य करते त्याला. बाकी काही नाही, फक्त एवढं सांगेल, भाव ठेवा, निशंक भावनेने तुम्ही करा, कर्म चांगलं ठेवा. आणि आपला जो उंबरठा असतो, तुम्हाला खरं सांगेल, मी माझा उंबरठा गुरुचरित्र पारायण चालू करते तेव्हापासून 7 दिवस कुठेही जात नाही. फक्त मुलाला सोडायला जात असते ट्युशनला आणि घरी यायचं आपलं, कोणासोबत बोलणं नाही. कारण जेवढं आपण मौन पाळलं तेवढं चांगलं असतं. फालतूची बडबड करणं म्हणजे आपल्या तोंडातून अपशब्द निघतात आणि कुठून तरी ह्या चुका होत असतात, आपल्याला ते करायचं नसतं. हे छोटे छोटे नियम सुरुवातीला नाही समजत, पण जेव्हा आपण एकदा का करायला लागलो त्यानंतर आपल्याला कळतात या गोष्टी. आणि आपल्याला मग आपण बाहेर जरी गेलो लोकांमध्ये तरी देखील आपल्याला त्या सवयी असतात की आपलं पारायण चालू आहे आणि आपण शांत राहावं किंवा आपल्या स्वतःमध्ये बदल घडत चालतो कालांतराने. म्हणजे असंही नाही, पण मी असं तरी म्हणजे जनरली रोजच्या जीवनामध्ये खूप शांत झालेली आहे आणि जास्त आपण बोलत नाही आणि उगाच टेन्शन घेणं सोडून देत असतो. ह्या गोष्टी आपल्याबरोबर म्हणजे आपल्यात बदल घडत असतो कालांतराने. की आपण शेवटी जात असताना काही नेत नाही, आपण फक्त आपलं कर्म सोबत नेत असतो, आपली पुण्य जे असतं ते सोबत नेत असतो, हे आपल्या कळायला लागतं. त्यामुळे कालांतराने आपणच तसे वागतो की आपल्याला गुरुचरित्र पारायण असू द्यात किंवा रोजच्या ज्या पारायण असतात ते असू द्यात, त्यामुळे आपण तसे वागायला लागतो. आणि हे वागल्यानंतर आपल्याला हे बदल जे असतात ना, तुम्ही बोलतात अनुभव आला नाही ताई किंवा असं घडलं नाही, तर तुम्हाला सांगू हा बदल तुमच्यात घडत असेल. अनुभव जरी नाही आला ना, पण त्यामधून तुमच्यात स्वतःमध्ये बदल घडतील हे मी तुम्हाला शाश्वती देते. स्वतःमध्ये बदल खूप प्रमाणात घडत असतात. आपण प्रत्येक पारायणामधून काहीतरी शिकत असतो. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. छोटासा अनुभव तर तुमच्याबरोबर नक्की शेअर केला, तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सांगते, दत्त जयंतीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.